ते ताई. आणि इकडे बघा हे कटलेट बनतात ते. हे बघा बांगडा फ्राय होतो इकडे. आणि हे बघा सुरमईचे पीस बघा, पीस आहे. आणि सुरमई मसाला आहे दीडशे रुपयाला आहे. हे कोळंबी मसाला शंभर रुपयाला आहे. बांगडा मसाला शंभर रुपयाला आहे. वजडी शंभर दोनशे रुपयाला आहे ना हे
हंड्रेडला आहे. शेवण बोलतात.
का ते?
चिकन तंदुरी मोमोज.
अच्छा, चिकन तंदुरी वर.
पाचशे, आठशे, सातशे, पाचशे,
अच्छा, हे पाचशे, ही आठशे, अच्छा ही सातशे, हे पाचशे. हा प्लेट आहे अडीचशे अडीचशेला आहे.
अडीचशे.
बिर्याणी एकशे वीस रुपयाला चिकन.
बिर्याणी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आलो मी ट्रॉम्बे कोळी फेस्टिवलला आणि हे फेस्टिवलला आलेले मी मानखुर्द स्टेशनला आहे ना वेस्टला उतरले आणि तिकडून बस पकडली, लास्ट स्टॉप आलेलो आहे. बसचा नंबर आहे ए तीनशे ऐंशी आणि याची शेवटची तारीख आहे चार फेब्रुवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही आहे ना गेट बघता ते, हे बघा. चला आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण प्रत्येक स्टॉल कव्हर करूया. चला मग. हे बघा, हे असं पूर्ण फेस्टिवल आहे. हा इकडे स्टॉल आहे. अच्छा, अच्छा, डोरा केक आहे. काय प्राइस आहे याची दोनची?
ते हे डोरा केक्स आहेत, वॉफल्स आहेत.
हा, काय प्राइस आहे?
प्राइसिंग इकडे आहे बघा. अं, हा two piece is fifty rupees आणि four piece is hundred rupees.
अच्छा, चार पीस शंभर रुपयाला आणि दोन पीस पन्नास रुपयाला. आणि हे
ते हा पूर्ण चॉकलेट वाले ते.
शंभर रुपयाला. आणि हे कितीला आहे?
ते हा व्हॅनिला वाला आहे आणि हे पण हंड्रेड रुपीज.
शंभरला आहे.
हा,
स्टॉल नंबर काय तुमचा?
ऍक्च्युली आयडिया नाहीये मला पण काय स्टॉल नंबर आहे, पण फर्स्ट टाइम लावलाय.
अच्छा, फर्स्ट
आणि हे आमचं नवीन आहे, बबल वॉफल आहे. बबल वॉफल हे आम्ही नवीन आणलंय.
हे कितीला आहे?
हे एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपयाला.
Yes, thank you.
चालेल, thank you. बघा हा स्टॉल आहे इकडे. खरवस आहे. खरवस कितीला आहे?
शंभर रुपयाला बघ.
शंभर रुपयाला आहे.
टेस्ट करणार?
नाही, आणि हे लाडू आहेत ना,
हो, सर्व लाडू आपले मिक्स आहेत.
हे ड्रायफ्रूट लाडू कितीला आहे?
ड्रायफ्रूट आहेत. हो, हे ड्रायफ्रूट आहे. हे टू फिफ्टी आहे. सर्व होममेड आहे.
अडीचशे रुपयाला. अच्छा,
फोर्टी फाय डेज तुम्ही बाहेर ठेवू शकता.
ओके.
हे डिंक आहे, हे मेथी, डिंक one seventy five.
डिंक कितीला आहे? One seventy five. आणि हे मेथी?
बाकी सर्व वन सेवन्टी फाय आणि तिळाचे फक्त शंभर.
अच्छा, हे एकशे पंच्याहत्तर. ओके. आणि तिळाचे शंभर रुपयाला.
शंभर हो. हे सर्व तुम्ही बाहेर ठेवू शकता.
आणि हे मसाले आहेत ना.
मसाले.
स्टॉल नंबर काय माहिती आहे तुम्हाला?
अशी शॉल नंबर नाही, ती मार्केटिंग सर्व्हिस आहे.
नाही दिले. अच्छा, चालेल, चला. हा बघा, हा समोर आहे ना पानचा स्टॉल आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता लोणच्याचा स्टॉल आहे. हा बघा, हा लोणच्याचा आहे. आणि हा जो स्टॉल आहे ना, हे बघा, आई एकविरा सी फूड चायनीज हा स्टॉल आहे. पण अजून यांचा सेटअप होतोय. आणि बाजूला हा स्टॉल आहे.
काय दादा इकडे तुमच्याकडे मोमोज आहेत?
मोमोज आहेत.
मेनू दाखव ना मला.
हो, बंद कर.
हे बघा यांचा हा मेनू कार्ड आहे. चिकन मोमोज किती साठ रुपयाला हाफ आहे, चार पीस, आणि एकशे वीस रुपयाला फुल आहे, आठ पीस आहे.
हो,
आणि पनीर मोमोज आहे, व्हेज मोमोज आहे.
कुरकुरे पण आहेत, तंदूर आहे.
अच्छा, कुरकुरे पण आहे, तंदूर पण आहे.
हो, तंदूर ते बघा लावले.
ओके, अजून बनते का तिकडे?
हो, मग जाऊ शकता तुम्ही.
जाऊ का?
हो, या ना.
स्टॉल नंबर काय तुझा?
स्टॉल नंबर का आपला?
हे काय बनतात ते?
चिकन तंदुरी मोमोज.
अच्छा, चिकन तंदुरी मोमोज.
त्याच्यामध्ये पनीर पण होतं, व्हेज.
अच्छा, पनीर व्हेज.
हो, पनीर व्हेज, कुरकुरे, अं, तंदूर, नॉनव्हेज पण आहे, व्हेज पण आहे.
ओके, आणि नॉनव्हेज पण आहेत ना? नॉनव्हेज पण आहेत.
एस पी मोमोज पॉईंट आहे आपला. हे नॉनव्हेजच आहे.
हे नॉनव्हेजच आहे ना? चालेल चालेल, thank you. हा बघा, हा ज्यूस कॉर्नरचा स्टॉल आहे, हा सेकंडवाला. काय प्राइस आहे दादा याची?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणि हे काय दादा
हे मिल्कशेक आहेत पन्नास, काही पण Reasonable.
कितीला आहे? हे पण पन्नास रुपयाला. Thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे माऊली समर्थ. आणि हे बघा इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा हे बोंबील फ्राय आहेत, हा बांगडा फ्राय आहे, हा रावस फ्राय आहे आणि सुरमई फ्राय आहे.
त्याचंच आहे ना, पण
ताई तुम्ही प्राइस सांगाल का मला?
हा हा
अच्छा, स्टॉल नंबर काय तुमचा?
प्रशांतला विचार. प्रशांत.
माऊली समर्थ आहे ना स्टॉलचं नाव? अच्छा, तर मला प्राइस सांगा ना.
शंभर, शंभर, पाचशे, आठशे, सातशे, पाचशे, दोन भरलेला
ही शंभर, हे पण शंभर. अच्छा, हे पाचशे, ही आठशे, अच्छा ही सातशे, हे पाचशे. हा म- भरलेला पापलेट आहे ना?
हा,
आणि कोळंबी
दोनशे,
दोनशे.
बिर्याणी दोनशे, पॅटीस पण दोनशे.
पॅटीस दोनशे, बिर्याणी दोनशे, दीडशे लॉली आणि अडी अडीचशे अडीचशे त्या.
अच्छा दोनशे, दीडशे लॉलीपॉप. ठीक आहे, त्यानंतर दाखवतो. आणि हे बघा, एक ग्रेव्हीमध्ये आणि शंभर रुपयाला आहे.
कोंबडी वडे, सोलकढी शंभर, दोनशे, शंभर,
हे पण दोनशे रुपयाला आहे. आणि मांदेली फ्राय आहे ती दोनशे शंभर रुपयाला आहे ना?
शंभर. कढी आहे रावस कढी दोनशे.
दोनशे.
अच्छा, ही दोनशे रुपयाला रावस कढी
हा, कोळंबी फ्राय दोनशे, चिकन दोनशे,
दोनशे, चिकन दोनशे. आणि हे दोन प्लेट आहे अडीचशे अडीचशेला आहे.
अडीचशे अडीचशे.
हा,
कोंबडी वडे दीडशे,
अच्छा, कोंबडी वडे दीडशे.
दीडशे.
दीडशे. सोलकढी आहे
सोनकढी पन्नास.
सोलकढी कितीला आहे?
पन्नास.
पन्नास रुपयाला आहे. चालेल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सिद्धिविनायक फूड स्टॉल. आणि हे बघा, इथं दादांनी ना प्राइस दिलेली आहे. जवळा वडी आहे शंभर रुपयाला आहे. आणि हे बघा स्टफिंग माकली आहे शंभर रुपयाला आहे. बोंबील फ्राय आहे शंभर रुपयाला आहे. आपण बांगडा एक शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे लॉलीपॉप आहे कितीला आहे? शंभर रुपयाला आहे, पाच पीस आहेत.
एक अशी प्लेट घे ना, त्याला चिटकव मधील.
हे काय कुप्पा कटलेट आहे शंभर रुपयाला आहे. आणि एक खारा कोलमी वडी आहे शंभर रुपयाला आहे पण.
हे बघा, कोलंबी फ्राय कितीला आहे दादा? शंभर रुपयाला आहे. हे बघा, सुका जवळा पन्नास रुपयाला आहे आणि कोलंबी मसाला शंभर रुपयाला आहे, चिकन मसाला ऐंशी रुपयाला आहे आणि सुरमई फ्राय दोनशे रुपयाला आहे. आणि हे काय कोलंबी कटलेट आहे, शंभर रुपयाला तीन आहेत ना?
हो.
अच्छा, हा बघा, हा भरलेला पापलेट आहे सातशे रुपयाला आहे आणि हा नॉर्मल रेग्युलर पापलेट आहे, हा पाचशे रुपयाला आहे. ठीक आहे दादा, हे लेग पीस आहेत ना, शंभर रुपयाला दोन.
हे लेग पीस आहेत. माकली चिली,
माकली चिल्ली आहे दीडशे रुपये, चिकन चिल्ली दीडशे रुपये.
चिकन चिली
भाकरी कितीला एक? तीस रुपये.
तीस रुपयाला एक भाकरी आहे.
ठीक आहे.
हा, कलेजी डेटा आहे.
अच्छा, कलेजी टेटा शंभर रुपयाला प्लेट आहे.
हा, शिंपली मसाला, चिकन बिर्याणी,
शिंपली मसाला शंभर रुपयाला आणि बिर्याणी एकशे वीस रुपयाला चिकन बिर्याणी.
गुलाबजाम माहितीच आहे.
अच्छा, हे चाळीस रुपयाला दोन आहेत आणि गोड वडे आहेत किती?
हो हो आणि ही गोडवडी आहेत, चिकन सोबत किंवा मटन पाच.
शंभरला किती आहेत? पाच आहेत ना?
येस.
चला, thank you thank you दादा. हा एक स्टॉल आहे, या स्टॉलचं नाव आहे एकविरा कॅटरर्स आगरी तडका. आणि हे बघा, खूपच सुंदर असं हे सजवलेलं आहे. आणि हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता खूप छान असं केलेलं आहे. बांगडा आहे आणि हे पापलेट आहे, हा भरलेला पापलेट आहे, स्टफ पापलेट आहे आणि ही बोंबील आहेत. अच्छा, आणि हे कसं प्लेट आहे?
अम, हे टू हंड्रेडला आहे कोणतेही.
दोनशे रुपयाला आहे ना हे?
तर त्याच्यामध्ये प्रॉन्स आहे, अ, श- हे आपलं स्क्विड्स आहेत, अजून कलेजी आहे आणि हे सुरमई आहे आणि अ, हे चिकन
ओके, कलेजी आहे, सुरमई आहे. अच्छा
कोलंबी चिकन आहे, कोलंबी आहे.
आहे. चिकन हे हे वाला चिकन चिकन आहे.
कोलंबी चिकन इथे आहे दीदी.
हे चिकन आहे.
कोलंबी आहे ती मोठी कोलंबी आहे.
अच्छा, सॉरी.
कोलंबी आहे, ठीक कोलंबी आहे.
अच्छा, ही मोठीवाली कोलंबी आहे. ओके, हे दोनशे रुपयाला आहे.
हो, हे रस्सा कोलंबी आहे.
अच्छा, हे रस्सा कोलंबी. लॉलीपॉप कितीला आहे? अडीचशे रुपयाला किती पीस आहे?
रुपयाला फाईव्ह फाईव्ह टू सिक्स pieces.
पाच आहे.
अच्छा, सहा पीस आहेत. अच्छा, आणि काय करंदी पॅटीस आहे, अडीचशे रुपयाला तीस आहे. हे बघा, हा जवळा आहे.
हे दीडशे रुपयाला
अच्छा, हे दीडशे रुपयाला आहे ना हे?
ही कर्दी कोलंबी आहे.
कोणत्याही दीडशे रुपयाला.
शिंपल्या आहेत, हे अ, जवळा आहे, हे मांदेली आहे, कोळीवाडा अँड
जवळा आहे आणि मांदेली आहे आणि चिकन आहे.
चिकन आहे
आणि हे प्रॉन्स
प्रॉन्स कोळीवाडा आहे, अडीचशे रुपयाला आहे.
आणि चिंबोरी.
हे बघा चिंबोरी आणि साईज बघू शकता साडेतीनशे रुपयाला आहे. आणि सुरमई फ्राय चारशे रुपयाला आहे. बघा,
अख्खी अ, सुरमई
अख्खी सुरमई आहे ती.
आखी आहे ना, दोन आहेत ना? अच्छा, आणि एक वडे.
वडे आहेत आपले मालवणी वडे.
पन्नास रुपये प्लेट.
आणि हे काय पन्नास रुपये प्लेट. आणि हे काय शंभर रुपये.
हम्म हे शंभर रुपये.
काय आहे?
आपली जवळ्यावडी
अच्छा, जवळा वडी.
जवला जवला वडे.
आणि भाकर कसे?
आणि भाकरी तीस रुपये.
तीस रुपयाला एक भाकर.
ही ऑथेंटिक भाकरी आहे, थापलेली भाकरी.
अच्छा, ओके. हे बघा लॉबस्टर्स.
हे लॉबस्टर.
शेवण बोलतात त्याला.
अच्छा,
शेवण कोळी भाषेमध्ये आमच्या शेवण बोलतात.
साईज मोठी खरं.
ही पूर्ण दीड किलोची.
अच्छा, ही दीड किलोची आहे काय? आणि ही साईज छोटी आहे का?
ही छोटी आहे, नॉर्मल साईज.
Normal size.
ही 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 आहे सुपर साईज. किती?
डबल टेप सेजल.
हे घ्या.
चला thank you. हा बघा हा स्टॉल आहे कोळ्यांचा किनारा. आणि हे बघा इकडे तुम्ही बघू शकता. नमस्कार. नमस्कार. हे बघा हा बांगडा फ्राय. दादा कसा आहे बांगडा हा?
One fifty,
अच्छा वन फिफ्टी. आणि हे पापलेट साडेतीनशे.
three fifty,
हे काय आहे? प्रॉन्स मसाला आहे. कितीला आहे? one fifty.
one fifty,
आणि biryani, chicken biryani One fifty.
one fifty.
हे बघा हे काय?
ही स्टफ्ड माकली आहे.
अच्छा माकली आहे, स्वीट्स.
स्वीट टू हंड्रेडला,
ओके, कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. आणि सुरमई साडेतीनशे रुपये.
थ्री फिफ्टीला.
ही कोणती बिर्याणी? कोळंबी बिर्याणी.
ही प्रॉन्स बिर्याणी आहे To fifty,
कितीला आहे? To fifty. आणि थाळी कितीला आहे?
टू हंड्रेडला,
ही दोनशे रुपयाला थाळी आहे. आणि ही वडे दोनशे.
टू हंड्रेड.
भाकरी तीस रुपयाला एक आहे. आणि कोलंबी वडी आहे. कितीला? चार वडी कोलंबीच्या दीडशे रुपये. चालेल, thank you. हा हा बघा हा स्टॉल आहे स्पायसी सी फूड कॉर्नर आणि तो दादांचा नंबर आहे. आता आता आपण हे बघा सगळे इथं प्राइस सगळं दिलेले आहे. मोठे कोळंबी फ्राय दोनशे रुपयाला आहे. हे बघा गुलाबजाम पंधरा रुपयाला एक पीस आहे. आणि सुरमई मसाला आहे दीडशे रुपयाला आहे. हे कोळंबी मसाला शंभर रुपयाला आहे. बांगडा मसाला शंभर रुपयाला आहे. वजडी शंभर रुपयाला. सुरमई फ्राय अडीचशे रुपयाला. हे बघा बोंबील फ्राय सत्तर रुपयाला आहे. आणि हा रावस फ्राय अडीचशे रुपयाला आहे. हे बघा बांगडा फ्राय सत्तर रुपयाला आहे हा. आणि बांदिली फ्राय आहे शंभर रुपयाला आहे. लॉलीपॉप आहे दोनशे रुपयाला चार पीस आहेत. कोंबडी वडे दीडशे रुपयाला आहे. आणि कोलिम वडी दीडशे रुपयाला आहे. बघा चिकन बिर्याणी शंभर रुपयाला आहे. जवळा वडी आहे दीडशे रुपयाला. हे बघा हलवा फ्राय अडीचशे रुपयाला. आणि ही ज्वारीची भाकरी आहे चाळीस रुपयाला. ही तांदळाची भाकरी आहे चाळीस रुपयाला. चला thank you. काय नाव तुमचं आपलं स्टॉलचं?
Spicy sea food corner.
Okay चला thank you. हा बघा हा स्टॉल आहे एकविरा सी फूड्स. सुरमईची पीस बघा आणि लॉबस्टर. हे बघा तर बांगडा फ्राय चालू आहे आणि सुरमई करतात आहे.
भजी लावता.
हे बघा इकडे तयारी चालू आहे. आणि हे बघा इकडे तुम्ही बघू शकता दा- असं डिस्प्लेला पण ठेवलेलं आहे बघा. बिर्याणी कितीला आहे? कितीला आहे बिर्याणी?
दोनशेला आहे.
दोनशेला आहे.
याची आहे आपली अं, कुपा बिर्याणी.
प्रॉन्स बिर्याणी
हा.
प्रॉन्सची आणि मच्छीची आहे.
मच्छीची आहे का? अच्छा ही कितीला आहे?
एकच प्राइस आहे.
एकच प्राइस आहे दोनशे रुपये.
सगळं दोन दोनशे रुपये.
अच्छा सगळं दोनशे रुपयाला आहे.
हा, हे शंभर रुपये, शंभर रुपये.
अच्छा हे शंभर रुपये आणि कोणतं? हे शंभर रुपये.
हे शंभर रुपये. हा, सगळं दोन दोनशे रुपये.
ओके हे बघा हे बाकीचे बघताय तुम्ही दोनशे दोनशे रुपयाला आहे.
हे शिंपले आहे, हे कोलंबी आहे, हे जवळा आहे, ही वजरी आहे, ही खेकडे आहे, ही मच्छीच आहे.
अच्छा हे मच्छीचं चालेल चला.
हे दोनशे रुपये, शंभर रुपये.
हा बघा, हा स्टॉल आहे कोळी स्वाद. आणि हे बघा, हे बघा भाकरी बघा कसं आता एक भाकरी कशी आहे? तीस रुपये. चांगली साईज मोठी आहे. आणि स्टॉलचं नाव काय तुझ्या?
कोळी कोळी स्वाद.
कोळी स्वाद. अच्छा, ही कशी प्लेट मांदेली?
दीडशे रुपये मांदेली फ्राय.
दीडशे रुपये मांदेली फ्राय. आणि biryani?
Biryani one fifty रुपये.
दीडशे रुपये पण. बांगडा कसा आहे?
काय?
बांगडा
बांगडा हंड्रेड रुपये.
शंभर रुपये. हे सगळं तू बनवलंय?
सगळ्यांनी आज स्टॉलला तयारी करायला गेले.
सगळ्यांनी बनव. अच्छा, आणि मगाशी मी बघितलं तू बनवत होता काहीतरी, फ्राय करत.
हो, म्हणजे फ्राय करत होतो, बाकी तयारी करायला गेले.
अच्छा ठीक आहे, चालेल, चल thank you. हा बघा, हा स्टॉल आहे, या स्टॉलचं नाव आहे कोळी कट्टा आणि हा सगळ्यात शेवटचा स्टॉल आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे ट्रॉम्बे कोळी फेस्ट दोन हजार चोवीस वर्ष पाचवे आणि अभिमानाचं.
आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा काय काय ते. हे बघा, इथं चिकन बिर्याणी आहे आणि कोळंबी बिर्याणी आहे.
थोड्याच वेळामध्ये आता आपलं इनॉग्रेशन होणार आहे
बघा बोंबील फ्राय आहे. हे आहे कर्दी पॅटीस आहे.
आणि गावकऱ्यांना विनंती आहे त्यांनी लवकरात लवकर आतमध्ये यायचं आहे आणि जागा पकडून घ्यायची आहे.
अच्छा, आता इकडे आपण बघूया. हे बघा, हे आता वडे आहे बघा, वडे तळतात ते ताई. आणि इकडे हे बघा, हे कटलेट बनतात ते. हे बघा, बांगडा फ्राय होतोय इकडे. आणि हे बघा सुरमईचे पीस बघा केवढे मोठे आहेत. हे बघा, हा शेवटचा स्टॉल आहे. हे बघा. आणि इकडे तुम्ही बघू शकता, बघा हा समोर आहे ना स्टेज आहे आणि इकडे बसायची व्यवस्था आहे बघा अशी केलेली आहे. स्क्वेअर मध्ये आहे ना इकडे टेबल आहे ते बघा हे. आणि एका टेबलावरती ना आठ चेअर आहेत की फॅमिली तुम्ही आहे ना पूर्ण असे बसू शकता ते बघा. आणि बाजूला त्यांना राऊंड टेबल आहेत ते बघा. इकडे पण आहे ना आठ चेअर आहेत. आता आपण आहे ना त्या साईडला जाऊया आणि ते सगळं आपण आहे ना कव्हर करणार आहे आता. बघा मित्रांनो, आता आपण आहे ना ते समोर तर तुम्ही बघता त्यांना ते सगळं काही कव्हर केलेलं आहे. तो शेवटचा स्टॉल पण कव्हर केला कोळी कट्टा बरोबर. आता आपण त्याच्या ऑपोजिट आलेलो आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता बघा, सिंगल चेअरची पण अरेंजमेंट केलेली आहे, जेणेकरून तुम्ही बसून आहे ना इकडे कार्यक्रम पण बघू शकता. हे बघा, खूपच सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे इकडे. आणि हे आहे बालनगरी, हे बघा हे बालनगरी इकडे. आणि आता आपण आहे ना इकडे बघूया या साईडला ऑपोजिटला कोणते स्टॉल आहे. बघा हे खेळणीचे स्टॉल आहेत. हा इकडे पॉपकॉर्नचा स्टॉल आहे हे बघा. आणि इकडे आहे वडापावचा आहे बघा, हा वडापावचा स्टॉल आहे. हे बघा मेयोनीज वडापाव. कसं आहे वडापाव? कितीला आहे? काय प्राइस आहे?
हा ना महाराजा वडापाव आहे थर्टी रुपीज.
तीस रुपयाला.
हा तीस
चालेल. आणि हे बघा इकडे स्वीटचं आहे. हे बघा हे स्वीटचं बघू शकता तुम्ही. इथे बघा खाजा आहे. खाजा कितीला आहे? पन्नास रुपयाला आहे. हे बघा हे आंबा पोळी आहे, पेठा आहे. हे बघा ठीक आहे. हा बघा इकडे हा गोळावाला आहे. आणि हा बघा हा इकडे पाणीपुरीवाला आहे. कशी आहे प्लेट पाणीपुरी?
वीस तीस.
वीस रुपयाला. हा तीस रुपये. अच्छा तीस रुपये पाणीपुरी आहे. आणि हा बघा इकडे पा, पापड मसाला आहे. पापड मसाला कितीला आहे? पन्नास रुपये. आणि बटाटा रोल हे पण पन्नास रुपयाला आहे. स्नो बिस्किट पन्नास रुपयाला स्नो बिस्किट पण. आणि इकडे पण हे बघा ज्यूस कॉर्नर आहे. कितीला आहे ज्यूस? काय प्राइस? अच्छा तेच आहे काय?
हे फ्रूट ज्यूस आहेत.
ते मोजिटो वगैरे.
अच्छा, ते मोजिटो आहे, पण ते पण पन्नासला आहेत. आणि इकडे फ्रूट ज्यूस पण पन्नास रुपयाला आहे. चल चालेल. हे बघा, हे लॉलीपॉप आहे. आणि हे बघा, हे बघा, हा पूर्ण हा गेम झोन आहे आतमध्ये. आणि इकडे बघा, इकडे पण समोर पापड मसालाच आहे आणि पिझ्झा आहे. पिझ्झा बघा आपण कितीला काय आहे ते. पिझ्झा कितीला आहे? सत्तर रुपये. अच्छा. आणि हे बघा, इकडे पण हा स्टॉल एक रेडी होतोय. हे बघा, हा फालुदाचा आहे, तुम्ही इथं बघू शकता. हे बघा, साठ रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये. हा फालुदाचा स्टॉल आहे. हा बघा, हा पण आयलो मोमोज, हा पण मोमोजचा स्टॉल आहे, पण अजून काय मोमोज मला वाटतं. अच्छा, हे बघा, मोमोजची प्राइस आहे बघा, समोरच दिलेली आहे. अच्छा, हा पण स्टॉल एक रेडी होतोय. हे बघा, समोर पण आहे बघा, हे समोर पण स्नो बिस्किट आहे, पापड मसाला आहे, पाणीपुरी आहे. हा बघा, हा समोर एक स्टॉल आहे. हा बघा, हा ज्वेलरीचा आहे. इकडे पण सेमच आहे, नूडल्स आहे, राईस आहे, पापड मसाला आहे, पिझ्झा आहे. आणि हे बघा, इकडे हे ज्वेलरीचा स्टॉल आहे. दादा, ही कशी आहे लाईन?
शंभर.
शंभर रुपये.
हे वरची पुरी लाईन शंभर आहे.
अच्छा, ही बघा, ही वरची लाईन पूर्ण आहे ना शंभर रुपयाला आहे. आणि ही लाईन?
आतमध्ये दीडशे, दोनशे, अडीचशे.
अच्छा, दीडशे, दोनशे, अडीचशे. आतमध्ये जी लाईन आहे ना ती दीडशे, दोनशे, अडीचशे. हा बघा, हा किचनचा स्टॉल आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण आहे ना असं पूर्ण हा फेस्टिवल आहे ना कव्हर केलेला आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.